नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझं नाव प्रतीक सुधीर चव्हाण. तर मागच्या भागात तुम्ही पाहिलं की आपले दौलतराव आणि शिवरायांची भेट कशी झाली. ती जी भेट झाली रानात, त्यानंतर दौलतराव आणि शिवराय पुन्हा वाड्यावर आले, लाल महालात आले. लाल महालात जिजाऊ साहेबांशी त्यांची पुन्हा भेट झाली आणि जिजाऊ साहेबांनी त्यांना सांगितलं की ह्यांची आणि आपल्या कान्होजी राजांची भेट झाली पाहिजे. ठरलं तर मग दौलतराव पुन्हा आपल्या वस्तीवर आले. त्या दिवशी त्यांना झोप लागत नव्हती. त्यांचे मन सारखं चलबिचल होत होतं. म्हणजे कुठे शिवरायांचा लाल महाल आणि कुठेही माझी वस्ती. तरीही शिवरायांनी त्यांना मित्राचा दर्जा दिला, स्वतःच्या मित्राचा. दुसऱ्या दिवशी तानाजीराव आणि आपले दौलतराव दोघेही लाल महालात आले. लाल महालात बरीच लगबग सुरू होती. त्यांनी तानाजीरावांना विचारलं की ही लगबग कसली? तर ते म्हणाले, कर्नाटकाहून आपले दादोजी कोंडदेव आणि कान्होजीराजे जेधे आलेत. तर कान्होजीराजे जेधेंची ओळख अशी की हे रोहिड खोऱ्याचे देशमुख. शहाजीराजांची आणि कान्होजीराजांची जे स्नेह होते ते खूप जुने होते. कान्होजीराजे हे शहाजी महाराजांच्या आपल्या खूप विश्वासातले होते. आज मी त्यांच्याच वाड्यावर आलेलो आहे. तर गोष्ट अशी सांगते की कान्होजीराजे हे आपल्या बहिर्जी नायकांचे म्हणजेच दौलतरावांचे पहिले गुरु. गुप्तहेर खात्याचे सगळे जे धडे आहेत ते कान्होजीराजांमुळे आपल्या बहिर्जी नायकांना मिळाले. तर त्या दिवशी आपल्या दौलतरावांनी आपल्या कान्होजीराजांना पहिल्यांदा भेट झाली. ते फार भारावून गेले. म्हणजे कान्होजीराजांची शरीरयष्टी अशी पळीदार शरीर, त्यांचे दंड त्यांच्या अंगरख्यामधून दिसत होते, भारदस्त काळ्या मिशा आणि त्यामुळे तर अजून रुबाबदार वाटत होते. त्यांना पाहून आपले दौलतराव एकदम भारावून गेले. त्यांनी दोघांना चरणस्पर्श केला, का आपल्या दादोजी कोंडदेवांना आणि कान्होजी जेधेंना चरणस्पर्श केला आणि ही त्यांची पहिली भेट झाली. दुसऱ्या दिवशी आपल्या जिजाऊ मासाहेब, शिवराय, कान्होजीराजे आणि दौलतराव हे चौघजण मंत्रणा कक्षेत चर्चा करत होते. तर कान्होजीराजे जसे म्हणाले की सैन्याच्या जोरावर आपल्या चहूबाजूंनी जे इस्लामिक शासन आहे त्यांना जिंकणं खूप कठीण होतं.
त्यांच्यासाठी हे जिंकण्यासाठी आपल्याला गनिमी काव्याचाच उपयोग करणं गरजेचं होतं. आणि गनिमी काव्याचा उपयोग करण्यासाठी शत्रूच्या गोटातल्या इत्तंभूत माहिती, तंतोतंत माहिती असणं हे आपल्याला गरजेचं होतं. आणि त्यासाठी आपलं हेर खातं हे खूप सशक्त बनणं हे सुद्धा खूप गरजेचं होतं. हे ऐकताच आपले दौलतराव लगेच उठले आणि म्हणाले, शत्रूच्या गोटात जाऊन शत्रूची माहिती तंतोतंत आणून देईल. हे ऐकून आपले कान्होजीराजे म्हणाले, ते इतकं सोपं नाहीये दौलतराव, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. हे ऐकताच त्यांना थोडं वाटलं की, दौलतरावांना वाटलं की मी थोडा उतावळेपणा दाखवलेला आहे, पण तो उतावळेपणा नव्हता. बेसिकली ती एक महाराजांच्या प्रती आणि आपल्या स्वराज्याच्या प्रती ती एक भावना होती. हेरगिरीची जी सुरुवात होणार होती ती हेरगिरीची सुरुवात ही पहिली इस्लामिक शिक्षणापासून होणार होती. म्हणजे आपल्या बहिर्जी नायकांना म्हणजे दौलतरावांना पहिले पूर्णपणे इस्लाम कबूल करून त्याचं पूर्ण प्रशिक्षण घेणं गरजेचं होतं. याचं कारण असं होतं की आपल्या चौबाजूंनी सगळ्या शाया होत्या, आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही आणि ह्या सगळ्या इस्लामिक शाया होत्या. आणि ह्या शायांमध्ये आतमध्ये पोचून त्यातली सगळी माहिती गोळा करणं आणि आपल्या महाराजांपर्यंत पोहोचवणं यासाठी इस्लामिक शिक्षण खूप महत्वाचं होतं. आणि कान्होजी राजांच्या डोक्यामध्ये आपल्या हेरांची कल्पना पूर्णपणे स्पष्ट होती. म्हणजे आपले हेर हे इतर हेरांप्रमाणे, इतर शायांच्या हेरांप्रमाणे छोट्या मोठ्या पदांवर नाही काम करणार. आपले हेर हे शत्रूच्या गोटात जाऊन त्याच्या मुख्य पदापर्यंत पोचतील आणि मुख्य माहिती, जी महत्वाची माहिती आहे ती तंतोतंत आपल्याला आणून पोचती करतील. ठरलं तर मग कान्होजी राजांनी जसं सांगितलं की दौलतरावांना यासाठी इस्लाम कबूल करावा लागेल, तेव्हा आपले शिवराय आणि मासाहेबांना थोडंसं गहिवरून आलं. त्यांचे डबडबलेले डोळे पाहून दौलतराव लगेच म्हणाले, राजे, तुमचा सवंगडी हा फक्त सोंगाड्या आहे, तो फक्त सोंग घेतोय, मन बदलत नाहीये. हे ऐकून महाराजांनी दौलतरावांना आलिंगन दिलं. हा खूप भावनिक होता, हा प्रसंग खूप भावनिक होता, त्यामुळे सगळेच गहिवरून गेले. त्यानंतर दौलतरावांच्या हेरगिरीच्या प्रशिक्षणाची सुरुवात ही झाली. त्यांना त्यासाठी विजापूरला आदिलशाही एका दर्ग्यात जायचं होतं.
तो दर्गा हा आपल्या कान्होजीराजांच्याच परिचयात एका व्यक्तीचा होता, पण त्या दर्ग्यातल्या लोकांना सुद्धा माहित नव्हतं की दौलतराव इथे का आले. अशाच प्रकारे दौलतरावांचा इस्लामिक प्रवास, इस्लामिक अभ्यासाचा प्रवास सुरू झाला आणि त्यांनी हेरगिरीच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की नक्की कळवा आणि माझे व्हिडिओज यासारखे अजूनही येणार आहेत. ही सुरुवात बहिर्जी नायकांपासून आहे. पुढचे आपले जे स्वराज्याचे सगळे मावळे होते, स्वराज्याचे सगळे सुपर हिरो होते, ते सुद्धा असणार आहेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.